Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. 26 जानेवारी 2024ला महाराष्ट्र सरकारनं मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या दबावाखाली महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचं प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचं विनियमन अधिनियम 2000 यामध्ये सगे सोयरे हा शब्द टाकण्यासाठी एक अधिसूचना काढली. या अधिसूचनेवर राज्यातून सूचना व हरकती मागवण्यात आल्या व या संदर्भात सरकारकडे लाखोंच्या संख्येनं लेखी हरकती प्राप्त झाल्या. लाखो हरकतींच्या माध्यमातून हे स्पष्ट होते की जन भावना व विरुद्ध आहे. या हरकतींवर सुनावणी घेणं अपेक्षित असताना मात्र सरकारकडून असे सांगण्यात आले की सगळे सोयऱ्यांचे रूपांतर लवकरच कायद्यात होईल. सरकारची भूमिका पाहून ओबीसी समाजाकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. यामध्ये नियम 2012 याच्या नियम 2मध्ये सगे सोयरे हा शब्द समाविष्ट केलेला आहे व त्याची व्याख्या समाविष्ट केलेली आहे. यावर आमचा तीव्र आक्षेप आहे. पितृसत्ताक समाजामध्ये जात ही वंशपरंपरेने वडिलांच्या सख्या रक्त नाते संबंधितांकडून येते. सोयरिकीतून म्हणजेच विवाहातून जात येते असा कुठलाही उल्लेख धर्मशास्त्रात कोणत्याही Hindu personal law, Muslim personal law, Christian personal लॉमध्ये येत नाही. तसेच सगे सोयऱ्यांकडून जात येते असा उल्लेख कोणत्याही स्मृतिसंहिता, धर्मशास्त्र, विश्वकोश, शब्दकोश, संविधान, कोर्टाचे निकाल, कॉन्स्टिट्यूशनल डिबेट्समध्येही नाही. त्यामुळे मुळातच हा तर्क असंविधानिक, बेकायदेशीर, अतार्किक असून सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या विरोधात आहे. सगे सोयरे या शब्दाची कायदेशीर व्याख्या कुठेही नाही. विवाह हे आंतरजातीय व आंतरधर्मीय होत असल्यानं सगे सोयरे हे स्वजातीय बरोबर इतर जातीय, इतर धर्मीय सुद्धा असू शकतात. असा ढोबळ शब्द जर कायद्यामध्ये, नियमावलीमध्ये राहिला तर याचा मोठ्या प्रमाणात गैरवापर केला जाणार आहे व त्यामुळे सामाजिक अस्वस्थता निर्माण होऊ शकते व त्यामुळे इतर मागासवर्गीय, ओबीसी सेवा संघ, भटके विमुक्त, बलुतेदार, विशेष मागास प्रवर्ग आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या प्रवर्गांच्या संविधानिक न्यायिक हक्कांना गदा येऊ शकते. कायदेशीर मार्गाचा अवलंब करूनही सरकार ऐकत नसेल आणि उपोषण करणाऱ्यांचे ऐकत असेल तर मग उपोषण करूनच सरकारला आपली मागणी मान्य करून घेण्याचा निश्चय ओबीसी संघटनांनी केला आहे. उपोषणमध्ये ओबीसी संघटनांच्या प्रमुख मागण्या: सगे सोयरेची अधिसूचना रद्द करण्यात यावी, सगे सोयरे या अधिसूचनेला मागविलेल्या सूचना व हरकती यांच्यावर सुनावणी द्यावी, यावर काय कार्यवाही केली याचा खुलासा करावा, सर्व प्रकारचे जात दाखले व जात पडताळणी सर्टिफिकेट आधार कार्डशी लिंक करावे, ओबीसी आरक्षणावर त्वरित श्वेतपत्रिका काढावी, महाराष्ट्र विधानसभेत बहुमतानं पारित झालेल्या ठरावाप्रमाणे जातीगत जनगणना करावी व मुख्य मागण्या आहेत.
सगे-सोयरे सारखे कायदे करून सरकारचा संरक्षण संपवून टाकण्याचा डाव आहे, असाही आरोप होत आहे. विमुक्त व इतर अनेक संघटनांनी पाठिंबा दिला आहे.